हे असं आपण कधी कधी गाईचं जे कच्चं दूध असतं ना, जेव्हा गाई गाय जेव्हा पिल्लाला जन्म देते आणि तेव्हा तिचं जे पहिलं दूध असतं ना त्याचंही आपण हे असं बनवतो. पण मी हे आपल्या घरच्या घरगुती खराब झालेल्या म्हणजे फुटलेल्या दुधाचं बनवलेलं आहे. तर आपला खवा हा तयार आहे. कुकिंग विथ कोमल या चॅनलवर मी कोमल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत करते. त्यासाठी आपल्याला काही एवढं काय फार काही खर्च तर लागत नाही, फक्त आपल्याला फुटलेलं दूध आपलं जे काही घरातलं असतं ना ते बस. आणि एकदम झटपट दहा ते पा दहा ते पंधरा मिनटामध्ये एकदम स्वीट डिश जरी म्हटलं तरी आपण तर ते चालेल. आणि इतकी छानपैकी रेसिपी ही तयार होऊन येते. आणि ही डिश स्वीट डिश बनवण्यासाठी आपल्याला फक्त खराब झालेलं किंवा फुटलेलं दूध आणि साखर व इलायची या तीनच गोष्टींची आवश्यकता आपल्याला असते. तर चला बनवूया आपली स्वीट डिश. दूध फुटून असं झालेलं आहे. तर आता हे दूध फेकण्यापेक्षा मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगते, म्हणजे आपण या दुधाचं काय करणार नेमकं. आता हे दूध तर ऑलरेडी फुटलेलं आहे, तर ह्याला अजून पाच ते दहा मिनटं आपण गरम करून घेऊ. ह्याला आपण दहा मिनटं गरम करून घेऊ, म्हणजे कसं चांगल्या प्रकारे त्याच्यातलं जो काही दुधामधला तो खवा आहे ना तो वरती येईल. तर दूध हे चांगल्या प्रकारे फुटलेलं आहे आणि ह्याला आपण अशा प्रकारे पाणी वेगळं आणि खवा वेगळा करून घ्यायचा आहे. इथपर्यंत उकळवायचं आहे त्याला. तर ह्या दुधातलं ह्या दुधातलं पाणी आपण हे वेगळं करून घेऊ. फुटल्या दुधातलं खवा आणि दूध हे दोन्ही वेगवेगळे करून घ्यायचे. एवढा खवा आपल्याला मिळालेला आहे. आता हे पाणी तुम्हाला झाडांना टाकायचं कसं ते का वापरू शकता. हा आपला आहे खवा. या खव्याला परत एकदा आपण गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यामध्ये जेवढा आवडीनुसार तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढी साखर यूज करायची त्याच्यात. मी एवढी साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये.
आता हे चांगलं हलवून घ्यायचे. यामध्ये मी दोन फुटलेली विलायची घेतलेली आहे, म्हणजे त्यांना असं बारीक नाही केलेलं आहे, फक्त तोडून घेतलं आणि ते त्याच्यामध्ये टाकायची आपण. आणि ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी सुटल आणि हे पाणी सर्व हटूसर आपण त्याला चांगलं हलवून घ्यायचे. लहान मुलांना ही डिश खूप आवडते. जेव्हा सकाळी मी हे दूध बघितलं होतं की फुटलं आहे, तर माझा दादा, माझा मुलगा आयुष लगेच मला म्हणाला की मम्मी आज ते बनव म्हणून, तू जे जसं बनवते ना ते छान छान तसं बनव, त्यामुळं हे बनवते मी. हे खूप छान टेस्टी लागतं आपल्या पेढ्याचा आणि म्हणजे हा घरगुती खवा आहे, कोणतीही मेहनत नाही. शिवाय फुटलेल्या दुधाचा आपण म्हणजे खराब झालेलं दूध आपण ते फेकू शकत नाही किंवा त्याचं दही ता दही तूप वगैरे काही बनवू शकत नाही, तशा दुधाचं आपण बनवायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला दुधाला फोडायला लिंबू नाही वापरायचा, खराब दुधाचं जे खराब झालं तरच तसंच आपण बनवू शकतो ह्याला, आणि ते एकदम छान चविष्ट लागतं. ह्याला आपण पाच मिनिटासाठी पूर्ण कोरडं होऊस तर म्हणजे याचं पाण्याची पूर्ण यातली जे साखरेची जे पाणी झालेलं आहे ना त्याचं पूर्ण बाफ होऊस तर बाफ होऊन उडून जाईल इथपर्यंत आपण ह्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. ह्याला आपण पाच मिनिटासाठी वाफू देऊया. पाच मिनटं झालेली आहे आणि आपला खवा हा चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. तर याला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान असा खवा तयार झालेला आहे. तर याला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
हे असं आपण कधी कधी गाईचं जे कच्चं दूध असतं ना, जेव्हा गाई गाय जेव्हा पिल्लाला जन्म देते आणि तेव्हा तिचं जे पहिलं दूध असतं ना त्याचंही आपण हे असं बनवतो. पण मी हे आपल्या घरच्या घरगुती खराब झालेल्या म्हणजे फुटलेल्या दुधाचं बनवलेलं आहे. तर आपला खवा हा तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. खूप छान प्रकारे ती टेस्ट लागते आणि खूप छान लागते त्याची टेस्ट. आम्ही जस्ट जेव्हा ते हा व्हिडिओ पॉज केला त्या वेळामध्ये माझ्या दादूने निम्मं त्याच्यातलं संपवून टाकलं आणि संपली पण ती डिश. त्यामुळे तुम्ही पण तुमच्या घरामध्ये नक्की ट्राय करा आणि माझ्या कुकिंग विथ कोमल या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.